तामसा नांदेड राष्ट्रीय मार्गावरील भीषण अपघातात दोन युवक जागीच ठार झालेत. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील तामसा जवळील भुरी तांडा येथील गंगाधर राठोड आणि कबीर चव्हाण हे दोघे जण भुरी तांडा येथील रहिवासी असून तामसा येथून चार चाकी वाहनाने नांदेडला जात असताना तामसा नांदेड रोडवरील पिंपळगाव पाटीजवळ संबंधित चारचाकी वाहनाचं समोरील टायर फुटल्याने वाहनावरील वाहन चालकाचा ताबा सुटला. यामुळे तामसा नांदेड रोडवरील पिंपराळा पाटीजवळील वळण रस्त्याच्या कडेला असणाऱ्या पानटपरीला जोरदार धडक बसल्याने कार पलटी होऊन अपघात झालाय. यात दोघांच्या डोक्याला गंभीर मार लागल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच तामसा पोलीस स्टेशन येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पंचनामा करण्यात आला आणि दोन्ही मृतदेह तामसा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. प्रतिनिधी Shankar Barde, news today twenty four, Hadgaon, Nanded.